खरं तर पूर्वी हे विधेयक ज्यावेळेस सभागृहामध्ये सभापती महोदय देण्यात आलं त्यामध्ये सुधारणा करून आता हे विधेयक दिलं गेलं आणि मग बंटी पाटील साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ओळ क्रमांक 21 ते 23. आता याच्यामध्ये एक महिला असेल आणि एक अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती किंवा इतर मागासवर्ग किंवा निरधिसूचित जमाती किंवा भटक्या जमाती यामधील व्यक्ती असेल, हा मजकूर वगळण्यात आलेला आहे, हे असं सांगितलं गेलं. मुळामध्ये सदाभाऊ खोत हे गेल्या 40-45 मिनिटापासून बोलून राहिले, पण त्यांची तळमळ माननीय मंत्री महोदय आपण समजून घेतली पाहिजे. आम्हाला याचं भान आहे की आम्ही सरकारमधले आहोत, आम्हाला याचं भान आहे की आम्ही महायुतीमधले आहोत, पण जर शेतकरी विरोधी काही कायदे बनत असतील किंवा अशी काही विधेयकं येत असतील, एकमतानं ते पारित होत असतील, तर त्याला मात्र आमचा विरोध कायम आहे. कारण कृषी उत्पन्न बाजार समित्या, APMCया हे शेतकऱ्याच्या शोषणाचे अड्डे बनतायत का, हे वारंवार आम्ही सभागृहामध्ये मांडतोय. मागच्या वेळेस काय झालं, मी स्वतः आमच्या अकोला जिल्ह्याच्या अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचा एक घोटाळा सदाभाऊ, 200 क्विंटल ज्वारीचा घोटाळा सदाभाऊ, की ज्या शेतकऱ्यांच्या नावावर सातबारा सुद्धा ज्या शेतकऱ्यांच्या नावाचा नाही आहे, 200 कोटी रुपयाची ज्वारी खरेदी दाखवली गेली, 200 क्विंटल, 200 क्विंटल. आणि त्या संदर्भात स्वतः माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की आम्ही SIT स्थापन करू. आता दुसरं अधिवेशन आलंय, तिसरं अधिवेशन आता फेब्रुवारी महिन्यामध्ये येणार आहे, अजून कसलीच चौकशी नाही. फार्मर प्रोड्युसर कंपन्या ज्या पद्धतीनं वेठीस धरतायत शेतकऱ्याला, ज्या पद्धतीनं खाजगी व्यापारी त्याचं शेतकऱ्याचं शोषण करतायत, त्याविरुद्ध खरं तर हा कायदा यायला पाहिजे होता, हे विधेयक यायला पाहिजे होतं. पण दुर्दैवानं म्हणावं लागेल की या विधेयकाच्या माध्यमातून शेतकऱ्याचं मारक धोरण आता सरकार आणते आहे का, याची मला खंत वाटते. माननीय मंत्री महोदय शेतकरी पुत्र आहेत, तुम्ही स्वतः सभापती महोदय शेतकरी पुत्र आहात, सर्व इथे बसलेले शेतकरी पुत्र आहेत. ज्यांनी हे तयार करण्याकरता मदत केली असेल विधेयक, ते सर्व मंत्री काय त्यांचे अधिकारी सुद्धा शेतकरी असतील. पण शेती असणं आणि शेती कसणं सभापती महोदय हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. अनेक श्रीमंत लोकांच्या नावानं सातबारे असतात, पण प्रत्यक्ष त्यांना शेतीचं दुःख माहीत नसतं. शेती आहे बरोबर आहे, पण शेतीचं दुःख काय? सभापती महोदय, आजच्या पेपरची माहिती आहे सकाळ पेपरची की 25 वर्षात 3000 आत्महत्या अकोल्यात शेतकऱ्यांनी केल्या. कशामुळं? फक्त त्याच्या पिकवलेल्या शेतमालाला खुली बाजारपेठ उपलब्ध नाही, तो विकू शकत नाही मोकळा माल. राज्य पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांना जीवन संपवलं. विदर्भातलेच घेतो घटना. नागपुरात केवळ 7 शेतकऱ्यांना मदत, जीवन संपवलं. चंद्रपुरात 145 शेतकऱ्याची आत्महत्या, भंडारा गोंदियात 128 शेतकऱ्याची आत्महत्या. याचं कारण काय? नापिकी, कर्जबाजारीपणा आणि शेतमालाला ठरवून दिलेला हमीभाव. मात्र हमीभाव ठरवून दिल्यानंतर प्रायव्हेट व्यापारी ज्या पद्धतीनं शोषण करतायत शेतकऱ्याचं कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये. जयकुमार रावल साहेब, आपण या खात्याचे मंत्री आहात, हे अत्यंत शेतकऱ्याला न्याय देणारं खातं आहे. आणि सदाभाऊंनी जे काही आक्षेप घेतले त्याला माझा सुद्धा म्हणजे बऱ्यापैकी मी समर्थन करतो, कारण जे तुम्ही गोंडस नाव दिलं याला, राष्ट्रीय महत्वाचा बाजार, हे गुळगुळीत नाव तुमच्या अधिकाऱ्यांनी दिलेला आहे महत्वाचा बाजार. आता या बाजाराच्या माध्यमातून तुम्ही काय ठरवलंय? या समितीमध्ये आपण ज्या पद्धतीनं नेमणुका केल्यात, तुम्हाला असं का नाही वाटलं त्या लोकांना की ज्या 5-5 लाख लोकांचं नेतृत्व विधानसभेचे सदस्य त्या ठिकाणी करत असतात त्यातला एकही प्रतिनिधी त्यात नसावा? विधिमंडळ सदस्य यामध्ये नाही. राष्ट्रीय महत्वाच्या बाजार समित्यामध्ये अध्यक्ष पणन मंत्री स्वतः, उपाध्यक्ष राज्यमंत्री, कृषी आयुक्त किंवा सहसंचालकाच्या दर्जापेक्षा कमी नसलेला प्रतिनिधी, पणन संचालक आणि सहकार विभागाच्या सहनिबंधकाच्या दर्जापेक्षा कमी नसलेला प्रतिनिधी, महसूल विभागात राष्ट्रीय महत्वाचा बाजार स्थित असेल त्या विभागातील 4 शेतकरी. आता तुम्ही एक वाढवलाय, पण महिलाचं नाव का कमी केलं? वास्तविक शेतीचा शोधच महिलांनी लावलाय. निरुती नावाच्या महिलेने शेतीचा शोध लावलाय. राष्ट्रमाता जिजाऊंनी हातात सोन्याचा नांगर धरून पुण्याची जमीन फाडली होती. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी अध्यादेश काढले 1674ला शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू नका. ही आमची परंपरा. मी त्या विदर्भात बोलतोय ज्या विदर्भामध्ये दुष्काळ मुक्त maharashtra व्हावा म्हणून कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांनी एक धोरण आणलं होतं. मिलोची ज्वारी लोक खात होते, ती ज्वारी बंद करून गहू निर्यात करणारा हा देश बनवला. गहू निर्यात करत होता. पूर्वी ज्वारी आयात करावी लागत होती. मी त्या विदर्भातून बोलतोय ज्या ठिकाणी भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख या देशाचे पहिले केंद्रीय कृषी मंत्री झाले. आणि मी त्या विदर्भातून बोलतोय ज्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता लिहिली. सदाभाऊ, ग्रामगीतेत तुकडोजी महाराज काय म्हणतात शेतकऱ्याबद्दल की तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो, सकळाचे लक्ष तुझकडे वळो आणि मानवतेचे तेज झळझळो. कोणाला म्हणतात? ग्रामनाथाला, की तुझ्या पिकवलेल्या शेतमालाला योग्य भाव भेटला पाहिजे. कृषी उत्पन्न बाजार समिती आज परिस्थिती काय सदाभाऊ? 5028 रुपये हमी भाव सोयाबीनचा पर क्विंटल ठरलेला आहे आणि मार्केटला प्रायव्हेट व्यापारी 4000 आणि 4600 रुपयाने खरेदी करतायत. एकराचा खर्च 15 ते 18 हजार रुपये आहे आणि ॲव्हरेज आहे 7 क्विंटल ते 9 क्विंटलचा आणि खरेदी मर्यादा APMC ने घालून दिलेली आहे 5 क्विंटलची. उर्वरित 7-4 क्विंटलचं त्यांनी काय करावं? तसंच कापसाचं आहे. CCI अंतर्गत म्हणजे केंद्र सरकारचं CCI त्या अंतर्गत हमीभाव तुम्ही दिला 8000 ते 8100. प्रायव्हेट मार्केटमध्ये प्रायव्हेट व्यापारी लूट करतायत 7000 ते 7200 रुपयांनी. एकरी खर्च आहे कापसाचा 30,000 रुपये साधारण. ॲव्हरेज आहे 8 ते 12 क्विंटल आणि खरेदी मर्यादा CCIची 5 क्विंटल. मग उर्वरित 7 क्विंटल त्यांनी काय करावं? फेकावं. उर्वरित त्यांनी सोयाबीनचं काय करावं? फेकावं. काल मी मार्केट कमिटीचा एक मुद्दा सभागृहामध्ये पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे मांडला की तिथं त्या ठिकाणी तुमचे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असलेले दलाल व्यापारी थोडासा खडा सोयाबीनमध्ये आला तर ट्रॉल्याच्या ट्रॉल्या परत परत पाठवत आहेत. ग्रेडर तिथे 5-5 हजार रुपयाची लाच मागतोय. ते व्हिडिओ मी ट्विट केले, सभापती महोदयांच्या समोर पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडलं, त्याचं साधं उत्तर सुद्धा सरकारकडून आलं नाही. माननीय मंत्री महोदय, या विधेयकात तुम्ही या विधेयकामध्ये कलम 7A नुसार राज्यासाठी 7A जी कलम आहे त्यामध्ये आपण म्हटलेलं आहे, राज्यातील कोणत्याही प्रमुख बाजार आवारात, उपबाजार आवारात, खाजगी बाजार आवारात आणि ई ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर किंवा या प्रयोजनासाठी निश्चित केलेल्या इतर कोणत्याही जागेत व्यापारी म्हणून काम करण्यासाठी विहित करण्यात येईल अशा रीतीने व अशा नमुन्यात संचालकाने किंवा त्याने प्राधिकृत केलेल्या अधिकाराने द्यावयाचे किंवा नूतनीकरण करावयाचे व्यापाऱ्याकरता संपूर्ण राज्यासाठी एक एकीकृत एकल व्यापार लायसन असेल. माननीय मंत्री महोदय, हे जे कलम 7A नुसार तुम्ही राज्यासाठी युनिफाईड सिंगल लायसनची तरतूद केलेली आहे, याचं काय होणार आहे? संचालकामार्फत आज रोजी अनेक व्यापाऱ्यांना थेट परवाने दिले जातात आणि या थेट परवानाधारक व्यापाराद्वारे राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं आर्थिक शोषण होतं. अनेकदा बातम्या प्रसिद्ध होतात आणि शेतकऱ्याची फसवणूक होते. त्यामुळं जर पणन संचालकामार्फत दिला जाणारा थेट पणन परवानाधारक व्यापाऱ्यांच्या शेतमाल खरेदीवर पणन विभाग व सहकार विभाग याचे प्रभावी नियंत्रण नसेल आणि अशा परिस्थितीत दुरुस्ती अन्वये दिल्यासुद्धा राज्यस्तरावरून दिल्या जाणाऱ्या एकल परवानाधारक व्यापाऱ्यावर सरकारचे काय नियंत्रण राहील याबाबत मात्र या बिलामध्ये सुस्पष्टता नाही. मी सदाभाऊंचं खरोखर ज्यावेळेस तुम्ही बोलत होता त्यावेळेस आम्हालाही ते वाईट वाटणं साहजिक आहे की तुम्ही आता अशी लोकं त्या समितीवर गठीत करताय ज्या लोकांचा तीळ मात्र संबंध शेतीसोबत येत नाही. आता संचालक मंडळ नियुक्त करताना शेतकऱ्याचा प्रतिनिधी तिथे असायला पाहिजे. तुम्ही 5-5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करून विधानसभेचे सदस्य निवडून येतात, ते पण तिथे असायला पाहिजे. सदस्याबाबत या बिलामध्ये संभ्रम आहे. शेतकऱ्यांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारं हे बिल आहे. निर्यात बंदी, आज तुम्ही खुली बाजारपेठ, आपण एकीकडे म्हणतो अमेरिका प्रगत राष्ट्र आहे. का प्रगत राष्ट्र आहे? कारण अमेरिकेने खुली बाजारपेठ केली आहे. तिथल्या APMC हटवलेल्या आहेत. अमेरिका असेल, ब्राझील असेल, या ठिकाणी खुली बाजारपेठ आहे. शेतकरी माल पिकवू शकतो, एका दाण्याचे 1000 दाणे करू शकतो, पण त्याला त्याचा माल विकण्याचा अधिकार नाही. बचत गटाची शेतकरी महिला बचत गटाची परिस्थिती सदाभाऊ तेच आहे. आज शरद जोशींना आम्ही पाहिलं नाही, 40 वर्ष तुम्ही त्यांच्यासोबत काम केलंय, आम्ही शरद जोशींना पाहिलं नाही, पण तुमच्या निमित्तानं तो आवाज आम्हाला सभागृहामध्ये बुलंद दिसला. हे गोष्ट खरी आहे. उद्या हे विधेयक मंजूर होत असेल, एकमतानं बहुमतानं ठराव मंजूर झाला तर त्यात वाईट वाटून घेऊ नका, त्यात काही वेगळं वाटण्याची गरज नाही. पण आमचा विरोध मात्र शेतकऱ्याची अवलाद आपण आहोत, शेतकऱ्याची लेकरं म्हणून आपण आहोत. जर हे जंजीर आहे, जर हे शेतकऱ्याचं मारक धोरण आहे, तर त्या विधेयकाला मात्र विरोध कायम राहील. फार्मर प्रोड्युसर कंपन्याचं बळकटीकरणाचा मुद्दा तुम्ही मांडला होता, खुल्या बाजारपेठेचा मुद्दा तुम्ही मांडला होता. हे मुद्दे गांभीर्यानं लक्षात घेण्याची गरज आहे. या विधेयकामध्ये सुधारणा न झाल्यास माननीय मंत्री महोदय शेतकरी संपेल. या विधेयकाची खरं तर आवश्यकता नव्हतीच, मुळामध्ये हे विधेयक आणण्याची काही आवश्यकता नव्हती, पण तरी आपण हे विधेयक जे आणलं ते शेतकरी धोरणाच्या विरोधात आहे. या बिलावर बोलताना मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून माझ्या भावना ह्या तुम्ही समजून घ्या. माझी आपल्याला विनंती आहे की आज अमेरिका असेल, चायना असेल, युरोपियन युनियन असेल, ब्राझीलमध्ये तर ड्युअल सिस्टीम आहे ब्राझीलमध्ये. त्यामुळे हा अध्यादेश जे सदाभाऊनं सांगितलं होतं तो कृषी उत्पन्न बाजार समित्यामधील लोकशाहीचा अंत आहे, गळा दाबण्याचा हा प्रकार आहे. शेतकऱ्यांचा आवाज दाबणं, लोकशाही पद्धतीने निवडून आलेली शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करणारी मंडळे बरखास्त करणं हे शेतकरी विरोधी पाऊल या विधेयकामध्ये मांडल्या गेलेलं आहे, टाकल्या गेलेलं आहे. नोकरशाहीचा प्रभाव आणि राजकीय हस्तक्षेपाच्या जागी आता थेट सरकारी आणि नोकरशाहीचा हस्तक्षेप वाढणार आहे. आणि यावर्षी 2025 जो तुम्ही मुख्यमंत्री बाजार समिती योजना एक तालुका एक बाजार समिती आणली होती, ज्याचा उद्देश ज्या 65 तालुक्यामध्ये बाजार समित्या नाहीत तिथे नवीन समित्या निर्माण करणं होतं. त्यामुळे एका बाजूला नवीन समित्या स्थापन करणे आणि दुसऱ्या बाजूला प्रस्थापित समित्यांची स्वायत्तता काढून घेणे या दोन धोरणामध्ये विरोधाभास दाखवणार आहे. आणि बिलामध्ये ही तुम्ही बदल का केला? भटके विमुक्त, मागासवर्गीय, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती आणि महिला यांना या बिलामध्ये स्थान का नाही, ते का वगळलं? कोणीतरी विधिमंडळ सदस्यांनी तुम्हाला सुधारणा सुचवली आणि त्यात तुम्ही थेट तो निर्णयच बदलून टाकला. त्यामुळे महिला शेतकऱ्याचा पण यामध्ये समावेश असावा. मागासवर्गीय, अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती आणि जो तुम्ही वगळलेला ओळ क्रमांक 21 आणि 23 मध्ये मजकूर आहे तो परत या बिलामध्ये घ्यावा अशी सुद्धा विनंती करतो. तुर्तास एक छोटीशी कथा 2 मिनिटात सांगतो की या बिलाला जरी आपण विरोध करताना काही लोक नाराज होतील, काही लोक आपल्याला वाईट म्हणतील, पेपरच्या बातम्या उलट्या येतील की सदाभाऊ खोतांचा सरकारला घरचा आहे किंवा महायुतीतल्या आमदारांचा घरचा आहे. पण एक गोष्ट मात्र खरी आहे, एक गाव असतं, गावाला आग लागलेली असते आणि आग लागलेली असताना ती विझवण्याचा मात्र कोणी प्रयत्न करत नसतो. आणि झाडावर सर्व पशुपक्षी ते गाव पाहत असतात, कारण त्यांचं लहानाचं मोठेपण तिथं गेलेलं असतं. आणि एका चिमणीच्या मनात ती दया येते सदाभाऊ, ती म्हणते या गावात मी जगली वाढली, या गावाच्या भरोश्यावर पुढे गेली, आता या गावाला जर आग लागली असेल तर ती आग विझवणं माझं काम आहे. आणि तिची जेवढी क्षमता आहे, तिची जेवढी ताकद आहे, ती आपल्या चोचीमध्ये 2 पाण्याचे थेंब घेते आणि त्या आगीवर टाकते. अनेक कावळे तिला अडवतात आणि विचारतात, अगं चिमणे, आम्ही एवढे मोठे पक्षी प्राणी इथे बसलेले आहोत, एवढे मोठे कावळे इथे बसलेले आहोत, आम्हाला वाटत नाही ती आग विझावी, आणि तुझ्या 2 थेंबाच्या चोचीतल्या पाण्यानं 2 थेंबाच्या ती आग विझणार का? ते चिमणीचं उत्तर खूप महत्वाचं आहे. चिमणी असं म्हणते की कावळे दादा, मला माहित आहे की माझी चोच लहान आहे, त्यात पाण्याचे थेंब दोनच बसतात हेही मला माहित आहे, त्यात थेंबानी आग विझणार नाही हेही मला माहित आहे. पण ज्या दिवशी या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्या दिवशी माझं नाव आग विझवणाऱ्यांच्या यादीमध्ये असेल, आग लागलेली असताना पाहणाऱ्यांच्या यादीमध्ये मी नसेल. आज हे विधेयक शेतकऱ्याच्या जीवावर उठलेलं आहे, त्याला विरोध आम्ही करतो आहोत. या विधेयकामध्ये सुधारणा करावी आणि शेतकऱ्यांच्या विशेषतः महिलांच्या ज्या पद्धतीने इथं या येथून वगळलं गेलं त्याची दुरुस्ती करून माननीय मंत्री महोदयांनी हे बिल तात्काळ दुरुस्त करावं अशी मी विनंती करतो आणि या विधेयकाला माझा विरोध दर्शवून थांबतो.